मित्र हो नमस्कार. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या शिवतीर्थ इस्लामपूर या ठिकाणी सध्या मी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल सफरीच्या निमित्तानं आज सतरा मे दोन हजार चोवीस रोजी पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव आणि सध्या शिवतीर्थ इस्लामपूर या ठिकाणी मी पोचलेलो आहे. आजची साधारणपणे पंचावन्न किलोमीटरची सायकल राईड ही आज या दैनंदिन सामाजिक संदेशासह पूर्ण होते आहे. या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस, त्यांच्या कार्यास आणि एकूणातच महाराष्ट्राच्या उज्ज्वल ऐतिहासिक अशा साक्षीदारास, ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, अशा छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस या ठिकाणी त्रिवार वंदन करून मी HimmatraoMalame Sir आपल्या परतीच्या प्रवासाला अर्थातच पलूसला या ठिकाणाहून निघतो आहे. आरोग्यम धनसंपदा. तेव्हा मित्र हो, आपण ही सहभागी व्हा, आनंद घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.